हॅलो फ्रेंड्स, आज आपण चार डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी जो रेल्वे सामान्य विज्ञान रेल्वे ग्रुप डीचा जो क्वेश्चन पेपर झालाय त्यामध्ये आपण रेल्वे सामान्य विज्ञानचे जे काही क्वेश्चन आलेले आहेत ते क्वेश्चन आज आपण घेणार आहोत. ठीक आहे, चला तर मग त्या क्वेश्चनला सुरुवात करूया. त्यामध्ये पहिला क्वेश्चन आहे, कोणत्या संयुगामध्ये दुहेरी बंध असतो? ठीक आहे, मग कोणत्या संयुगामध्ये दुहेरी बंध असतो? तर दुहेरी बंध, एकेरी बंध, त्यानंतर तिहेरी बंध हे कशावरून आपल्याला कळतं? तर हायड्रोकार्बनचे वर्गीकरणावरून, बरोबर आहे. मग हायड्रोकार्बनचं वर्गीकरण हे दोन प्रकारांमध्ये केलं जातं. पहिलं म्हणजे संतृप्त आणि दुसरं आहे असंतृप्त. ठीक आहे, मग त्यामध्ये जर बघितलं तर संतृप्त हे जे आहे त्यामध्ये एकेरी बंध होतात आणि असंतृप्त जे आहे त्या प्रकारामध्ये कोणते येतात तर दुहेरी आणि तिहेरी बंध येत असतात. ठीक आहे, मग आपल्याला इथे विचारलेलं आहे दुहेरी बंध. ठीक आहे, मग संयुगामधला दुहेरी बंध असतो, कोणत्या संयुगामध्ये दुहेरी बंध असतो? मग यामध्ये जर बघितलं तर संतृप्त हायड्रोकार्बन मध्ये इथेन, मिथेन हे जे आहे हे संतृप्त मध्ये येतात आणि इथिन जो आहे, इथिन आणि इथेन सारखे अजून ते जे आहे ते कशामध्ये येतात? दुहेरी बंध किंवा तिहेरी बंधामध्ये येतात. ठीक आहे, मग दुहेरी बंधामध्ये आता सध्या आपण बघितलं तर इथिन हा दुहेरी बंधामध्ये येतो, म्हणून आपलं उत्तर काय येतं? इथिन. ठीक आहे, अशा पद्धतीने हा आपण क्वेश्चन नंबर फर्स्ट सॉल्व्ह केला. त्यानंतर क्वेश्चन नंबर सेकंड बघा, रबर उद्योगात व्हल्कनायझेशनचा उद्देश काय आहे? ठीक आहे, मग रबर उद्योगामध्ये व्हल्कनायझेशनचा, रबर कसं असतं? लवचिक असतं, जसं तुम्ही दाबू शकाल किंवा जसं ओढायचं ताणवायचं तशा पद्धतीने तुम्ही ते ओढू शकता. ठीक आहे, म्हणजेच काय तर त्याच्यामध्ये फ्लेक्झिबिलिटी जी आहे ती त्याच्यामध्ये जास्त असते, म्हणून मग त्या याचा आन्सर काय येतं तर लवचिकता वाढवण्यासाठी व्हल्कनायझेशनचा उद्देश असतो. ठीक आहे, लवचिकता वाढवणे, लवचिकता वाढवण्यासाठी. ठीक आहे, त्यानंतर पुढे बघा तीन नंबरचा क्वेश्चन आहे, कोणत्या वायूमुळे पृथ्वीचे वातावरण उबदार आहे? ठीक आहे, तर कोणत्या वायूमुळे पृथ्वीचं वातावरण उबदार असतं? तर आपण बघितलं आहे कार्बन डायऑक्साईड हा जो वायू आहे या वायूमुळे पृथ्वीचं वातावरण उबदार असतं. कार्बन डायऑक्साईड या वायूमुळे वातावरण कसं असतं तर वातावरण हे उबदार असतं. ठीक आहे, त्यानंतर पुढचा क्वेश्चन बघा चार नंबरचा, डांबरांच्या गोळ्यांचा आकार काही दिवसांनी कमी होतो त्याचे कारण काय? तर आपण बघा बऱ्याचदा आपण काय करतो, कपड्यांचा किंवा काही जे कपडे आहेत ते जास्त दिवसांसाठी ठेवायचे असतात त्यासाठी आपण काय करतो, त्याच्यामध्ये डांबर गोळी टाकतो आणि आज टाकल्यानंतर जर काही दिवसानंतर ती बघितली, सपोज महिन्याने बघा, दोन महिन्याने बघा, तर ती एक तर संपून गेलेली असते, नाही तर छोटी झालेली असते, म्हणजे तिची साईज जी आहे ती कमी झालेली असते, बरोबर आहे. मग तिचं कारण काय, जसं पाण्याचं बाष्पीभवन होतं, तुम्ही जर ओला टब किंवा काही भांडं पाण्याचं बाहेर जर उन्हामध्ये ठेवलं तर कालांतराने काही वेळानंतर गेल्यानंतर जर बघितलं तर त्याचं काय झालं असतं, तो पूर्ण कोरडा झालेला असतो. मग त्याचं कारण काय, तर त्या पाण्याचं बाष्पीभवन झालेलं असतं. मग त्याच पद्धतीने डांबर गोळी ज्यावेळेस आपण कपड्यांमध्ये ठेवतो किंवा एखाद्या वस्तूमध्ये ठेवतो त्यावेळेस ती छोटी होते, मग त्यावेळेस तिचं काय झालेलं असतं, तर संप्लवन झालेलं असतं. ठीक आहे, म्हणून मग आपलं उत्तर काय येत आहे तर संप्लवन. संप्लवनाची क्रिया तिच्यामध्ये झालेली असते म्हणून ती काय होते, कमी झाले, काही दिवसांनी कमी होताना आपल्याला दिसून येते. ठीक आहे, त्यानंतर पुढे बघा पाच नंबरचा, पित्ताशयातील टिंबटिंबमुळे पित्ताशयात खडे निर्माण होतात. आता पित्ताशयातील पित्तक्षारामुळे खडे निर्माण होतात आणि त्याचबरोबर को-, कोलेस्टेरॉल जे आहे, जसं की त्याला कोलेस्टेरॉल, कोलेस्टेरॉलच्या साठ्यामुळे देखील पित्त म्हणजे पित्तक्षार आणि कोलेस्टेरॉलच्या साठ्यामुळे, साठ्यामुळे पित्ताशयामध्ये काय होत असतात तर खडे तयार होत असतात. मग आपण इथे लिहू शकतो की पित्तक्षार हे आपलं आन्सर येईल, पित्तक्षार आणि कोलेस्टेरॉलच्या हे आन्सर येईल हा पर्यायामध्ये. आणि पुढची एक जस्ट एक स्पष्टीकरण म्हणून देते, कोलेस्टेरॉलच्या पित्ताशयामध्ये खडे निर्माण होतात. ठीक आहे, त्यानंतर पुढे क्वेश्चन बघा सिक्स नंबरचा आहे, हिमोग्लोबिन मोजण्याचे एकक कोणते. ठीक आहे, तर हिमोग्लोबिन मोजण्याचे एकक जे आहे ते आहे प्रति सॉरी ग्रॅम प्रति डेसिलिटर. ठीक आहे, ग्रॅम प्रति डेसिलिटर, जे की इंग्लिशमध्ये लिहिताना जी अपॉन डेसिलिटर डेसिलिटर असं लिहिलं जातं. ठीक आहे, D L G upon decilitre अशा पद्धतीने. त्यानंतर पुढे आहे बोमन संपुट टिंबटिंब संपुट टिंबटिंब आवृत्त करतात. तर बोमन संपुट जे आहे ते बोमन संपुष्ट हे केशिकांच्या पुंजक्यांचे पुंजक्यांनी वेढलेले असते, त्यामुळे ते पुंजक पुंजक हे त्यांचं काय म्हणतं आन्सर येतं, पुंजक.
केशिकांनी वेढलेले असल्यामुळे, नाही तर आपण फक्त इतकं लिहू, हे केशिकांनी वेढलेले असते, हे केशिकांच्या पुंजक्यांनी, हे केशिकांच्या पुंजक्यांनी वेढलेले असते. ठीक आहे, हे झालं एक्सप्लेनेशन आणि आपला आन्सर आहे पुंजक. इकडे ग्राम प्रति डेसिमीटर डेसिलिटर पित्तक्षार संप्लवन, ठीक आहे, त्यानंतर कार्बन डायऑक्साईड लवचिकता वाढवण्यासाठी आणि इथिन. हे झाले काय झाले. आता आपण इथे सात नंबरच्या क्वेश्चन पर्यंत क्वेश्चन बघितले. जर तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ बघत चला. ठीक आहे, आता त्यामध्ये आपला क्वेश्चन नंबर सात झाला. या स्लाइडमध्ये राहिलेले जे क्वेश्चन आहे ते आपण नेक्स्ट स्लाइडमध्ये बघूया. आता आपण क्वेश्चन नंबर एट बघूया. अल्काइन्सचे सामान्य सूत्र काय आहे? ठीक आहे, मग अल्काइनचे सामान्य सूत्र कसं तयार झालेलं आहे? Alkane, alkene sorry alkene, alkane आणि अल्काइन्स. ठीक आहे, अशा पद्धतीने. मग अल्केन अल्किनचं सूत्र माहित पाहिजे. अल्किन, अल्केन आणि नंतर अल्किन, अल्काइन्स. ठीक आहे, मग यामध्ये जर बघितलं तर अल्किनचं सूत्र काय येत आहे? C N H two N. ठीक आहे, मग इथे काय येईल? Alkane C N H two N plus two. ठीक आहे, मग अल्काइन्सचं काय येतं? C N H two N minus two. ठीक आहे, म्हणून मग आपलं आन्सर काय येतं? C N H two N minus two. हे काय आहे आपलं अल्काइन्सचं सूत्र, सामान्य सूत्र. ठीक आहे, त्यानंतर क्वेश्चन नंबर नाईन बघा. सर्व आरसे प्रकाशाच्या कोणत्या तत्वावर काम करतात? तर सर्व आरसे हे प्रकाशाच्या परावर्तन परावर्तन या तत्वावरती काम करत असतात. ठीक आहे, परावर्तन. त्यानंतर पुढे बघा क्वेश्चन नंबर टेन, हवेमधील पाण्याच्या बाष्पाची संपृक्तता ज्या तापमानाला होते त्याला टिंबटिंब असे म्हणतात. त्याला हवेमधील हवेमधील पाण्याचं बाष्प पाण्याच्या बाष्पाची संपृक्तता ज्या ज्या तापमानाला होते त्याला काय म्हटलं जातं? त्याला दवबिंदू असं म्हटलं जातं, ड्यू पॉइंट. ठीक आहे, दवबिंदू.
इंग्लिशमध्ये ड्यू पॉइंट असं म्हणतात. ठीक आहे. त्यानंतर पुढचा जो क्वेश्चन आहे आपला अकरा नंबरचा, क्षारयुक्त द्रावणाची घनता मोजण्यासाठी टिंबटिंब वापरतात. ठीक आहे, ते क्षारयुक्त द्रावणाची घनता मोजण्यासाठी सॅलिनोमीटर हे एकक वापरतात. सॅलिनोमीटर हे एक वापर हे एकक वापरतात. त्याचबरोबर हे एक हायड्रोमीटरच आहे. ठीक आहे, जसं जर आपण जर बघितलं तर हा एक हा एक प्रकार हायड्रोमीटरचाच प्रकार आहे आणि या सॅलिनोमीटरमध्ये पाण्याचे पाण्यामध्ये क्षार आणि द्रावणाची घनता काय केली जाते, काउंट केली जाते किंवा मोजली जाते. द्रावणाची घनता व पाण्यातील क्षार मोजता येतात. ठीक आहे, अशा पद्धतीने. त्यानंतर क्वेश्चन नंबर ट्वेल्व बघा, ऑक्टिन हे प्रथिने शरीराच्या कोणत्या भागात आढळते? तर ऑक्टिन हे जे प्रथिन आहे हे शरीराच्या स्नायूमध्ये आढळते. ऑक्टिन आणि मायोसिन हे दोन मुख्य प्रथिन आहे तर जी स्नायूच्या अंकुचन आणि प्रसरणाच्या प्रक्रियेत महत्वपूर्ण भूमिका पाडत असतात. ठीक आहे, अंकुचन स्नायू आपण बघतो स्नायूचं नेहमी काय होत असतं, अंकुचन आणि प्रसरण होत असतं, म्हणून मग इथे उत्तर काय येतंय, स्नायू. ऑक्टिन आणि याला जोडी दुसरा येतोय मायोसिन, हे दोन प्रथिन आहे. ठीक आहे, तर हे दोनही प्रथिन शरीराच्या कोणत्या भागात आढळतात, तर स्नायू स्नायू या भागामध्ये आढळतात. त्यानंतर तीन नंबरचा आहे शुष्क बर्फ काय आहे? शुष्क बर्फ म्हणजे जो पाण्यापासून तयार होतो, ज्या पाण्याचा बर्फ होतो त्या बर्फाचं बर्फाचं रूप कोणतं असतं, तर ते कार्बन डाय सॉरी त्याचं जे रूप आहे ते आहे कार्बन डायऑक्साईडचं घनरूप आहे. ठीक आहे, कार्बन डायऑक्साईडचे घनरूप. ठीक आहे, त्यानंतर क्वेश्चन नंबर चौदा बघा, मनुष्याच्या शरीरातील सर्वात व्यस्त पेशी कोणती आहे? तर मनुष्याच्या शरीरातील सर्वात व्यस्त पेशी ही हृदय पेशी आहे, कारण हृदयाच्या स्नायूंच्या पेशी सतत अंकुचन पावत असतात आणि संपूर्ण शरीरात रक्तपंप फिरवल्यासारखे ते फिरत असतात. ठीक आहे, म्हणून मग उत्तर काय येतं, हृदय पेशी.
आणि मागच्या एक्झाम मागच्या क्वेश्चन आपण मागच्या लेक्चरमध्ये एक क्वेश्चन बघितला होता की रक्तशुद्धीकरण कुठे केलं जातं, तर रक्तशुद्धीकरण हे किडनीमध्ये केलं जातं. जे की तुम्हाला मी सांगितलं होतं की आपल्या शरीरातून जे पाणी, टाकाऊ पाणी आणि अतिरिक्त जो भाग आहे तो भाग काय केला जातो, मूत्रामार्फत बाहेर टाकला जातो आणि रक्त शुद्ध केलं जातं. आणि हृदयामध्ये फक्त हृदय रक्त पंपाचा वापर करत असतं, म्हणजे रक्त जसं पंपामध्ये घातलं जातं त्या पद्धतीने हृदयामध्ये ते गेलं जातं. म्हणजे रक्त शुद्धीकरणाचं काम हृदय करत नाही, तर हृदय हे फक्त पंपाचं काम करतं आणि शुद्धीकरणाचं काम हे आपल्या शरीरातील जी किडनी आहे ती किडनी करत असते. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण इथे चौदा नंबरपर्यंत क्वेश्चन बघितले. आता राहिलेले जे क्वेश्चन आहे ते आपण पुढच्या स्लाइडमध्ये बघूया. आता आपण क्वेश्चन नंबर पंधरा बघूया. कोणत्या शास्त्रज्ञांनी प्रकाशाच्या दुहेरी स्वरूपाचा सिद्धांत दिला? तर बघा, दुहेरी स्वरूपाचा सिद्धांत हा आईन्स्टाईन या शास्त्रज्ञांनी दिलेला आहे. ठीक आहे, आईन्स्टाईन आईन्स्टाईन या शास्त्रज्ञांनी दुहेरी स्वरूपाचा सिद्धांत दिला. ठीक आहे, त्यानंतर क्वेश्चन नंबर सोळा बघा, कोणत्या किरणांना वस्तुमान नसते? इथे काय पाहिजे, काय नसतं तर वस्तुमान नसतं. तर मग कोणत्या किरणांना वस्तुमान नसतं? तर गॅमा किरणांना वस्तुमान नसतं. ठीक आहे, ज्याला इंग्लिशमध्ये गॅमा किरणांना वस्तुमान नसते. ठीक आहे, त्यानंतर पुढचा आहे सतरा नंबरचा क्वेश्चन, रक्तदाबाचे नियंत्रण कोणत्या ग्रंथीद्वारे केले जाते? तर रक्तदाबाचं नियंत्रण हे अँड्रोकॉल अँड्रोस अँड्रिनल या ग्रंथीद्वारे केलं ग्रंथीद्वारे केलं जातं आणि या अँड्रिनल ग्रंथी अधिवृक्क अधिवृक्कामधून स्रावल्या जातात. ठीक आहे, अधिवृक्क ग्रंथीमधून स्रावल्या जातात. अँड्रिनल ग्रंथी अधिवृक्कामधून स्रावल्या जातात. अँड्रिनल अधिवृक्क ग्रंथीद्वारे स्रावले जाते, हेच ते. ठीक आहे, त्यानंतर पुढे बघा अठरा नंबरचा क्वेश्चन आहे, एकोणावीसशे एकसष्ट साली भारतातील पहिली ओपन हार्ट सर्जरी कोणाद्वारे करण्यात आली? म्हणजे पहिली ओपन हार्ट सर्जरी ही कोणत्या डॉक्टरने केली? तर बघा, पंधरा फेब्रुवारी एकोणावीसशे एकसष्ट रोजी मुंबई येथील नायर रुग्णालयामध्ये के एन दस्तूर यांनी पहिली ओपन हार्ट सर्जरी केलेली आहे. ठीक आहे, के एन दस्तूर. मग आपण इथे आन्सर डायरेक्ट लिहूया, के एन दस्तूर. आणि तुमच्या जर क्वेश्चन आलेच दुसरे काही तर मग आपण इथे पंधरा फेब्रुवारी एकोणावीसशे एकसष्ट मध्ये केली मुंबई येथील नायर रुग्णालयात. ठीक आहे, मुंबई येथील नायर रुग्णालय. म्हणजे तुम्हाला कोणताही क्वेश्चन विचारला, सपोज किती तारीख तारीख विचारली तर सांगता आली पाहिजे पंधरा फेब्रुवारी एकोणीसशे एकसष्ट. रुग्णालयाचं नाव विचारलं तर मुंबई येथील नायर रुग्णालय. म्हणजे एका क्वेश्चन मध्ये एका आन्सर मध्ये तीन क्वेश्चन दिले आहे, एका क्वेश्चन मध्ये तीन आन्सर दिले. आता त्यानंतर पुढे बघा क्वेश्चन नंबर एकोणावीस, पाठीच्या मणक्यामध्ये तेहतीस हाडांपैकी मानेत किती हाडे असतात? तर पाठीच्या मणक्याच्या तेहतीस हाडांपैकी मानेत सात हाडे असतात. त्यानंतर पुढचा क्वेश्चन आहे शेवटचा वीस नंबर, वनस्पतींना तीन दिवस अंधाऱ्या खोलीत ठेवले जाते तेव्हा काय होते? ठीक आहे, तर वनस्पतींची स्टार्च संपदा संपुष्टात येते. मग त्याचं कारण काय? वनस्पतींची स्टार्च संपदा संपुष्टात येते. आता बघा इथे स्टार्च संपदा संपुष्टात येण्याचं कारण काय, तर वनस्पती वनस्पतींमध्ये प्रकाश संश्लेषण क्रिया जी आहे ती थांबताय आणि प्रकाश संश्लेषण प्रक्रिया ही थांबल्यामुळे काय होतं तर वनस्पतींच्या वनस्पतींमध्ये नवीन स्टार्च निर्मिती हो-, निर्मिती होत नाही, म्हणून मग वनस्पतींमध्ये स्टार्चची जी निर्मिती आहे ती कमी होते किंवा स्टार्च स्टार्चची संपदा संपुष्टात येते. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण ती चार डिसेंबर दोन हजार पंचवीस ची जी क्वेश्चन पेपर होती ती इथे पूर्ण एक्सप्लेन केलेली आहे. जर अजूनही कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे, thank you.